गवळी गल्लीचा म्हटला तर पंचवीस वर्षे झाली. यंदा पंचवीस वर्ष झाली आणि पंचवीस वर्षाचा गणपती आम्ही केलेला आहे.
किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला हा आज खरा, घरात गणपती आले.
सार्वजनिक कार्यात दोन तपांचा काळ म्हणजे रौप्याचा काळ. पंचवीस वर्षे अखंड अविरत कार्यमग्नता असणे हाच आम्हा कार्यकर्त्यांसाठी अमृतयोग. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ते वक्रतुंड सांस्कृतिक युवक मंडळ हा प्रवास एकसंघ सामाजिक कार्याचा आदर्श आहे. विविध जाती आणि विविध भाषिक अशा संमिश्र समूह रूपात असूनही सलोख्याने एकत्र येऊन एकमेकांचे विशेष उत्सव साजरे करण्याची थोर परंपरा आमची. गवळी समाज, मराठा समाज, ब्राह्मण, लिंगायत तसेच दलित बांधव या साऱ्यांच्या सहकार्याने साजरा होणारा हा गणेशोत्सव खऱ्या अर्थाने सार्वजनिक ठरतो. लोकमान्य टिळकांच्या सार्वजनिक उत्सवाच्या तत्कालीन संकल्पनेवर आधारित समाज निर्माणाचे हे कार्य मंडळ पुढे नेत आहे. लोकमान्य टिळकांना अभिप्रेत सार्वजनिक उत्सवाच्या उद्देश आणि कार्यपद्धतीला अनुसरून मंडळ हे कार्य पुढे नेत आहे. श्री गणेशाची कृपादृष्टी स्थापनेपासून आहेच. रौप्य महोत्सवाच्या यावर्षी ती अधिक द्विगुणित होईल. रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करीत असताना ज्या ज्ञात अज्ञात देणगीदारांनी, दानशूरांनी अनेक प्रकाराने अनेक माध्यमातून जी मदत आम्हास केली त्याबद्दल श्री वक्रतुंड सांस्कृतिक युवक मंडळासह गल्लीतील सर्व नागरिक नेहमीच कृतज्ञ राहतील.
Suavemente, bésame, que quiero sentir tus labios besándome otra vez. Suavemente, bésame.
बेळगावचा महागणपती गवळी गल्ली गवळी गल्ली श्री वक्रतुंड सांस्कृतिक युवक मंडळ. Everybody say Gavali Galli Belgaum.
श्रीगणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम्. भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये.
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम्। भक्तावासं स्मरे नित्यम् आयुः कामार्थसिद्धये।
प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च.
सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम्।
नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्.
द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो.
विद्यार्थी लभते विद्याम्।
धनार्थी लभते धनम्।
पुत्रार्थी लभते पुत्रान्।
मोक्षार्थी लभते गतिम्.
जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः.
अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत्। तस्य विद्या भवेत् सर्वा।